मोनिकाताई राजळे माझ्यासोबत आहेत. ताई, आज गोपीनाथ गडावरती जयंतीनिमित्त आलात लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या, काय नेमकं भावना आहे?
हे आम्ही दरवर्षीच येतो. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब आणि माझे वडील अशोक पाटील डोणगावकर हे पूर्वीपासून मित्र होते. मराठवाड्यातील हे दोघेही नेते होते आणि पूर्वीपासून म्हणजे कौटुंबिक संबंध आमचे लोकनेते मुंडे साहेबांबरोबर होते आणि म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून साहेबांची जयंतीला म्हणजे 12 डिसेंबरला, 3 जूनला आणि भगवानगडाच्या मेळ्यावर आम्ही येतच असतो. एक श्रद्धेपोटी, भावनेपोटी, नेत्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी दर्शनाला दरवेळेस आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते पाथर्डी शेवगावचे येत असतो.
खरं तर आता महायुतीला मोठं बहुमत मिळालं आणि यानंतर पहिले गडावरती आलात पहिल्यांदाच, काय नेमकं साहेबासोबतच्या संदर्भातच्या एखाद्या आठवणींना वगैरे उजाळा देत आहे?
साहेबांना आम्ही लहानपणी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि त्यामुळे एक वेगळ्या मनामध्ये कौटुंबिक भावना आहेत, एक वडीलकीचं नातं साहेबांबरोबर राहिलेलं आहे आणि त्यामुळं कुटुंबातीलच व्यक्ती गेल्याचं दुःख कायम आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांना, वैयक्तिक आमच्या डोणगावकर कुटुंबियांचे आहेत.
प्रति दरवर्षी तुम्ही नियमित या जयंतीला येतच, मात्र यावर्षी काय वेगळं पण जाणून आला तुम्हाला?
वेगळं काही नाही, नेहमीप्रमाणेच येतोय. काल झालेल्या महायुतीच्या विजयामध्ये निश्चित सर्वांचं मोलाचं योगदान आहे, पक्षाचं आहे, कार्यकर्त्यांचं आहे, आपल्या नेत्या पंकजाताई असतील, मुंडे साहेबांचे आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे कायमस्वरूपी आहेत. त्या भावनेने आम्ही सर्वजण दरवर्षी नतमस्तक व्हायला गडावर येतच असतो.
ह्या होत्या मोनिकाताई राजळे आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र गोपीनाथ गडावरून आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड, परळी.